मुंबईच्या दादरमधील चैत्यभूमीवर विशेष सजावट करण्यात आली. वांद्रे सीलिंकवरही बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं विशेष रोषणाई करण्यात आली आहे.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त Dadar Chaityabhoomi परिसरामध्ये विशेष अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. चैत्यभूमी परिसरामध्ये आपण बघितलं तर विशेष अशी लाइटिंग लावण्यात आलेली आहे, फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय की अशा पद्धतीने सजावट ही करण्यात येते. अगदी दादर परिसरामध्ये आल्यानंतर लेझर शो तुम्हाला पाहायला मिळतात. वरळी वांद्रे सी लिंक जो चैत्यभूमीचा थेट आपल्याला पाहायला मिळतो, त्या चैत्यभूमीच्या बाजूच्या परिसरासह वरळी वांद्रे सी लिंकला सुद्धा आकर्षक रोषणाई करण्यात आलेली आहे. भारतीय संसद भवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चेहरा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशोक चक्र यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ज्या महामानवाच्या विचारांमुळे अनेकांचं जीवन सुधारलं, अनेकांना आपल्या न्याय हक्काची लढाई लढण्यामध्ये संविधान मिळालं, अशाच या महामानवाच्या प्रेमापोटी अनेक अनुयायी हे आज आणि उद्या या संपूर्ण Dadar Chaityabhoomi परिसरामध्ये येणार आहेत. आणि चौदा एप्रिलच्या निमित्तानं सुरक्षेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. Dadar Chaityabhoomi परिसरामध्ये लाखोंच्या संख्येनं अनुयायी हे येणार आहेत आणि त्याकरता सुद्धा विशेष तयारी करण्यात आल्याचं आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणूनच अगदी रात्रीपासूनच उद्या सकाळी सुद्धा मोठ्या संख्येनं अनुयायी या परिसरामध्ये येणार आहे आणि त्याकरता विशेष सजावट सुद्धा करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. रमेश भटसह सुस्मिता भदाणे पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.